नमस्कार. सत्या देविकावरती खूपच चिडलेला असतो. त्याने हॉस्पिटलमध्येच धिंगाणा घातलेला असतो. त्यावेळेला सुधाकरराव आजी सत्याला समजवत असतात, पण काही केल्या सत्या कोणाचंच ऐकायला तयार नसतो. त्याला खूपच राग आलेला असतो. तो खूप चिडचिड करत असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी देविका बोलते, काय चाललंय तुझं? तू माझ्या विरोधात पुरावे तरी सादर केलेस का? तर माझ्या विरोधात तू नाही नाही ते बोलतोयस. आधी पुरावे सादर कर की हे सर्व मीच केलं म्हणून. तेव्हा लगेच सत्या बोलतो, अगं तुझ्यासारखी निर्लज्ज मुलगी मी पाहिली नाही. धूमकेतूने या घरासाठी काही नाही केलं, सगळं केलं, पण तुम्ही मात्र सगळेजण तिच्या वाईटावरतीच उठलेला आहात. का असं वागता तुम्ही? असं वागून तुम्हाला काय मिळतं? त्यावेळेला सुधाकरराव बोलतात, सत्या सत्या शांत हो, हे हॉस्पिटल आहे. तेव्हा लगेच सत्या बोलतो, बस झालं बाप, आजपर्यंत या पोरीला लय वेळा पाठीशी घातलं, लय वेळा हिच्या सगळ्या चुका मी आणि धूमकेतूनी नजरेआड केल्या, पण हिने मात्र नेहमीच आम्हाला त्रास दिला. असं वागून हिला काय मिळालं बाप, तूच सांग ना. तेव्हा लगेच मोठ्यानी सुधाकरराव बोलतात, पुरे सत्या, हे बघ, इथे उगाच भांडणं नकोत. आणि खरं सांगू का, मला ना या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा लगेच आजी बोलते, सुधाकर अरे तू असं कसं काय बोलू शकतोस? अरे या देविकाने काय केलं बघितलंस ना? अरे एखादी व्यक्ती एखाद्याच्या जीवावर उठूच कशी काय शकते? मला खरंच या देविकाची कमाल वाटते, कमाल. खरं तर ही देविका कधीच सुधारणार नाही. खूप राग आलाय मला या देविकाचा. ह्या देविकाला असं वागून काय मिळालं बोला ना, काय मिळालं? त्यावेळेला लगेच सत्या बोलतो, पुरे, आता तर मला या विषयावरती काही एक बोलायचं नाही. काही झालं तरी मी हिला आता पोलिसांच्या ताब्यात देणारच. तेव्हा मात्र सत्या खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला लगेच पंकज बोलतोय, काय पोलिसांच्या ताब्यात देणार, पोलिसांच्या ताब्यात देणार लावलंयस? जरा विचार कर आणि बोल, उगाच आपलं काही बोलू नकोस. आम्ही सर्वजण ऐकून घेतो म्हणून तू काही बोलशील का? हे बघ, तुझं कोणीच काही ऐकत नाही आहे. आणि खरं सांगायचं तर तुझं हे तोंड बंदच कर, उगाच नको तिथे वाद घालू नकोस. त्यावेळेला मात्र तो खूपच चिडचिड करत असतो. तो मोठ्याने बोलतो, पुरे, आता हा विषयच सगळा थांबवायचा, नाहीतर नको ते होऊन बसेल. आता मात्र मी तुम्हाला कोणालाच वाचवणार नाही आहे. आत्ताच्या आत्ता तू स्वतःहून या गोष्टीसाठी कबूल हो, नाहीतर तुझी वाट लागलीच समज. तेव्हा मात्र मोठ्यानी सत्या देविकाला बोलतो, देविका माझ्या नजरेसमोरून चालती पड. देविका तुझं हेच वागणं मला आता खूपच चिडचिड करायला लावतंय. तेव्हा लगेच देविका बोलते, पुरे, आणि काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही आता थांबवणार नाही आहे. त्यावेळेला लगेच आजी बोलते, सत्या मला तुझा राग कळतोय, पण सत्या प्लीज शांत होशील का? त्यावेळेला सत्या बोलतो, नाही आजी, आता मी शांत नाही होणार, एकेकाची मी वाट लावणारच, त्याशिवाय मी गप्प बसणारच नाही. त्यावेळेला सत्या खूपच चिडलेला असतो. सत्या लगेच मोठ्याने बोलतो, मला समजतंय आता जे काही चालू आहे ते, पण प्लीज तुम्ही सर्वांनी शांत व्हा. त्यावेळेला लगेच सत्या देविकाचा हात धरतो आणि देविकाला फरफटत हॉस्पिटल बाहेर काढतो. त्यावेळेला देविका बोलते, सत्या काय चाललंय तुझं, हे अति करतोयस असं नाही का वाटत तुला? त्यावेळेला लगेच सत्या मोठ्याने बोलतो, पुरे अति होतंय आता, खरं सांगायचं तर ह्या गोष्टीच मला नको वाटतायत, प्लीज जरा विचार करा तुम्ही काय वागताय या गोष्टीचा. तेव्हा लगेच मोठ्यानी आजी बोलते, देविका काही चुकीचं वागत नाहीये तो, तो जे काही करतोय ना ते योग्यच करतोय. देविका तुझ्यासारख्या बाईला तर हीच शिक्षा मिळाली पाहिजे. तेव्हा लगेच देविका बोलते, पुरे झालं आजी, काय येता जाता तुम्ही माझ्या असं वाईटावरती उठलायत. त्यावेळेला आजी बोलते, आम्ही तुझ्या वाईटावरती उठलोय की तू? अगं जरा विचार कर तू कशी वागतेस ते. खरंच देविका तुझ्या याच वागण्याचा खूप त्रास व्हायला लागलाय. अगं कधीतरी कधीतरी सुधार ना देविका. तेव्हा लगेच देविका बोलते, मी काय चुकीचं वागले की तुम्ही माझ्याशी असं वागताय? आजी प्लीज जरा तरी विचार करा. त्यावेळेला लगेच आजी बोलते, मला कसलाच विचार करायचा नाही आहे आणि आता मला सगळं काही समजून चुकलंय, तुम्ही हे सर्व मुद्दामून करताय. तेव्हा लगेच देविकाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच देविका मोठ्याने बोलते, आजी हे सर्व थांबवा, हे सर्व तुमच्या हातात आहे आजी, तुम्ही जर का हे सर्व थांबवलं तर बरं होईल. तेव्हा लगेच आजी बोलते, नाही मला यातलं काहीच थांबवायचं नाही आहे आणि देविका तुझ्यासारख्या मुलीला तर मला शिक्षाच करायची आहे, त्याशिवाय तर मी गप्पच बसणार नाही. तेव्हा मात्र देविका खूपच घाबरलेली असते. देविका म्हणते, वाट लागली आता, आता मी काय करू मलाच कळत नाही, आता सगळं काही हातातून निसटल्यासारखं आहे, पण आता मात्र मी शांत बसणार नाही. त्यावेळेला लगेच देविका पंकजला बोलते, पंकज पंकज अरे वाचवणार आहे मला. तेव्हा लगेच पंकज बोलतोय, सत्या ही घरातली गोष्ट आहे ना, मग आपण घरात सॉल्व करूया ना, कशाला उगाच वाकड्यात शिरतोस. अरे देविका या घरची सून आहे, तू जर का तिलाच जेलमध्ये टाकलंस तर ती ती तिची अब्रूचे धिंडवडे निघतील, तू बघ विचार कर ना. त्यावेळेला सत्या बोलतो, मला काही फरक पडत वाटत नाही आणि खरं सांगू का, आता देविकाची वाट लागलीच पाहिजे. तेव्हा मात्र देविका खूपच घाबरते. देविका मोठ्याने बोलते, आजी प्लीज तुम्ही तरी समजवा ना सत्याला. सत्या जे काही करतोय ते चुकीचं करतोय, आजी प्लीज. तेव्हा लगेच आजी बोलते, पुरे झालं देविका. देविका काय चाललंय तुझं? अगं जरा विचार करून वाग ना. तेव्हा लगेच देविका म्हणते, पुरे, आता विषयच समाप्त. त्यावेळेला लगेच आजी बोलते, देविका बघितलंस, स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतलास देविका. त्यावेळेला लगेच देविका बोलते, आजी प्लीज, माझं चुकलं मला कळलंय, आजी प्लीज असं नका ना करू. त्यावेळेला लगेच आजी बोलते, नाही देविका, या वेळेला तुला माफी नाही, या वेळेला तुला कोणीच माफी करणार नाही, कारण तू चुकलीस आणि याची शिक्षा मात्र तुला मिळणारच. त्यावेळेला मात्र देविका चांगलीच घाबरलेली असते. त्यावेळेला लगेच देविका म्हणते, आता मात्र माझी वाट लागली, आता मला खडी फोडायला जाण्यापासून कोणीही थांबवणार नाही. तेवढ्यात लगेच निरूपा बोलते, काय चाललंय तुमचं? थांबवा हे सर्व, घरची इज्जत अशी चव्हाट्यावर आणणार आहात का? तेव्हा लगेच आजी बोलते, ए निरूपा, तुला मध्ये बोलायची गरज नाही हा, तू गप्प बस, तू तुझं बघ निरूपा. आणि मला तरी असं वाटतं की निरूपा, तू जर का या गोष्टींमध्ये नाही पडलीस ना तर बरं होईल. तेव्हा मात्र देविकाचा चांगलाच चेहरा उतरलेला असतो. देविकाची चांगलीच वाट लागलेली असते. देविका लगेच मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यातच जमा, मला काहीच कळत नाहीये की काय करावं ते, पण एक गोष्ट मात्र नक्की, काहीही करून मला आता इथून पळालं पाहिजे, नाहीतर हा सत्या मला पोलिसांच्या ताब्यातच देईल. आणि देविका तिथून पळ काढत असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सत्या बोलतो, देविका पळू नकोस, कारण पोलीस तुझ्या पाठीच उभे आहेत. आणि खरोखर तिथे पोलिसांची एंट्री झालेली असते आणि पोलिसांनी देविकाच्या हातात बेड्याच ठोकलेल्या असतात. त्यामुळे देविका चांगलीच घाबरलेली असते. देविका म्हणते, हे सर्व थांबवा ना, कशाला वाढवताय, आणि ही गोष्ट जर का वाढवली नाही तर बरं होईल, हा विषय इथल्या इथे थांबवा. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सत्या बोलतो, पुरे देविका, काही झालं ना तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही आहे, कारण तुझी वाट लागलीच. आणि खरोखर देविकाची चांगलीच वाट लागलेली असते. शेवटी देविका जेलमध्ये गेलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जे काही सत्याने केलं ते योग्य होतं का? कमेंट करून नक्कीच कळवा आणि असेच नवनवीन मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.